कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने कृष्णा नदीतून वाहून जाणारा पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागानं म्हैसाळ योजनेचा आवर्तन सुरू केला आहे. आठ दिवसात म्हैसाळ प्रकल्पाच्या जत मुख्य कालव्यातून थेट बंदिस्त नलिकेद्वारे सांगोला तालुक्यातील गळवेवाडी ते वाडेगाव पर्यंतचे पंधरा बंधारे तसेच घेरडी, नराळे आणि हंगेरगे असे तीन तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिले. यामुळे आगलावेवाडी, बुरुंगेवाडी, कडला, सालेगाव, जवळा, मेडशिंगी, सोनंद आणि वाडेगाव या नऊ गावांना पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा लाभ होणार आहे. कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असताना पूरस्थिती निर्माण झाली. कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागानं म्हैसाळ योजनेचे पंप सुरू केले आहेत. म्हैसाळ योजनेचे पाणी जत आणि सांगोला तालुक्यासाठी सोडण्यात आले आहे. दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून म्हैसाळ योजनेची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून पुराचे पाणी दुष्काळी भागाला देण्यासाठी म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले. जत सांगोला भागातील खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी तसेच जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हैसाळ योजनेतून पाणी सोडले असून जशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगितले. म्हैसाळ प्रकल्पातून कोरड नदीवरील सर्व कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आणि वंचित गावातील पाझर तलाव भरून देण्यात येणार आहे. म्हैसाळ योजनेच्या प्रकल्पातून कोरड नदीत पाणी सोडून गळवेवाडीपासून वाडेगावपर्यंतचे पंधरा बंधारे भरून तसेच हंगेरगे, नराळे, घेरडी असे तीन तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्याने आगलावेवाडी, सोनंद, गळवेवाडी, बुरंगेवाडी, आलेगाव, कडलास, जवळा, मेडशिंगी, वाडेगाव या नऊ गावांना पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली.